हा आहे सृजन हॉल. आता आपण प्रवेश करत आहोत सृजन हॉलमध्ये. आदरणीय दादाजी भुसे यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. 11.
या या, लवकर या.
पण त्या सत्यात नसतात, पण ते आपल्याला असं कधीतरी पाहावंसं वाटतं, असावं असं वाटतं. तर ते आम्ही इथं टिंकरकॅड नावाचं एक सॉफ्टवेअर आहे, जे सिमोसॉफ्ट नावाची एक कंपनी आहे, तिने आम्हाला दिलं आहे. त्या सॉफ्टवेअरवरती आम्ही वेगवेगळ्या शेप्सपासून वेगवेगळे वस्तू तयार करतो आणि 3D प्रिंटरला PC जोडून त्याला प्रिंट करायला सांगतो आणि तो अशा 3D वस्तू प्रिंट करतो.
प्रिंट कर. एखादं प्रिंट करून
त्याला 1 ते 2 तास लागतात आणि
वेळ लागेल.
अच्छा.
एक टिंकर कॅट नावाचं एक सॉफ्टवेअर आहे.
टिंकर.
टिंकर कॅट. त्यामध्ये आपण ज्या आपली क्रिएटिव्हिटी आहे त्या टाकून आपण एखादी गोष्ट बनवली, आता हा हे बनवली, तर त्याच्यामध्ये ते कनेक्ट असतं आणि त्याच्यामध्ये ह्या वायर्स आहेत त्या मेल्ट होऊन ते प्रोडक्ट रेडी होतो 2 ते 3 तासामध्ये, किंवा जर छोटं मॉडेल असेल तर अर्धा एक तास.
आपल्याकडे बऱ्याच शाळांना आलंय, मोठ्या शाळा.
जास्त वेळ लागतो.
रोबोटिक्स चालू ना आता. त्या दिवशी ते डोंगरगावला निफाडमध्ये.
आता ह्याच्यातनं प्रिंट झालेल्या वस्तू आहेत का?
प्रिंट झालेल्या वस्तू आहेत का ह्या?
आता हे IoTचं सेक्शन आहे.
कुठलं? ITचं?
IoT. IoT म्हणजे इंटरनेट ऑफ थिंग्स. आता आपल्या जसं कम्प्युटर असतो त्याचाच छोटं आणि आर्डिनो ते पण त्याच्यामध्ये त्याच्यातलं साहित्य त्याच्यामध्ये थोडं थोडं घेऊन एखादा प्रोजेक्ट तयार करतो. असा हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे.
ओके, त्याचं गायडन्स कोण करतं मग? प्रोजेक्टचं, प्रोजेक्ट तयार कर, गायडन्स कोण करतं?
सिमोसॉफ्ट नावाची कंपनी आहे.
त्यांचेच
एक्सपर्ट येतात शिकवायला? ओके.
त्यांनीच टिंकर कॅड वगैरे शिकवलं.
ओके, सिमोसॉफ्ट
ते बॉक्समध्ये काय आहे सगळं?
हां.
तेच IoTचं साहित्य.
छोटे छोटे पार्ट्स आहेत त्याच्यात. हां.
अच्छा.
त्यांचे ते कंपनीचे येऊन
ॲटोमॅटिक घराची लाईट बंद करतात. आपण असं केल्यावरती लाईट बंद होणार. एक एक बोट दाखवलं की एक लाईट, दोन दोन लाईट, तीन, चार, पाच आणि परत
सेन्सर आहे, सेन्सर.
आपोआप बंद.
कार्पेंटर.
हा, इथं बाहेर त्याचं सगळं साहित्य आहे आणि त्याचे स्टूल
टूल्स वगैरे जे यूज केले जातात ते सगळे टूल्स इथे ठेवले.
Carpenter section.
एखाद्या वूडपासून आपण एखादं स्ट्रक्चर तयार
आता तिथं मुलांनी हे बनवले, पेटी.
आणि स्वतः करून पाहतात कसं करावं, कसं करता येईल, असं केलं तर काय होईल, हे केलं.
ड्रिल मशीन स्वतः कशी वापरावी, हार्मफुल नाही व्हावा, काळजीपूर्वक ते सगळे इन्स्ट्रुमेंट वापरतात आणि काळजी घेतात. आणि हे CNC machine hard असते आणि हार्मफुलसुद्धा असू शकते, त्यामुळं CNC machine तिथं नाही आहे, पण 3D प्रिंटरवरती बनवलेले आहे चेस आणि हा CNC.
म्हणजे स्वतः हा चेस विद्यार्थ्यांनी इथं बनवलेला आहे.
त्याच्यावरती.
हां.
त्याच्यावर नाही का थ्री
टिंकर कॅटवरती सगळे हे मॉडेल बनवलं आणि त्याच्यावरती काम केल्यावरती हे सगळं बनवलं.
रोबोटिक सेक्शन हा.
इथं मुलं काही आर्टिफिशियल किंवा छोटे छोटे प्रोजेक्ट्स तयार करतात. तर आता तुम्ही काय करताय? स्मार्ट डस्टबिन बनवताय.
Smart Smart dustbin robotic सेक्शनमध्ये.
Smart dustbin.
हे जरी मोठे ना ते ड्रोनचं.
आणि हे मुलांनी स्वतः बनवलं.
हा ड्रोन.
फॅन काढून ठेवले का? ब्लेड.
हा, चालू एखाद्या वेळेस झाला तर काय?
हां हां. आणि हे का तो आपला देश होता एवढा मोठा.
हां.